बघा, 6 रुपयास वस्तू विकल्यामुळे 2 रुपये नफा होतो. जर ती वस्तू 3 रुपयास विकली तर शेकडा नफा अगर तोटा किती? प्रश्न सोडवायचा कसा? वस्तू 6 रुपयास विकल्यामुळं होणारा नफा 2, 6 वजा 2 करा, मिळणारं उत्तर 4. अर्थात त्या वस्तूची काय हो तर खरेदी. एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की विक्री वजा नफा बराबर खरेदी. आता वस्तूची खरेदी किंमत मिळाली 4 रुपये. आता ही 4 रुपये खरेदी असलेली वस्तू जर का 3 रुपयास विकली तर शेकडा नफा अगर तोटा किती? वस्तूची खरेदी किंमत 4, विकायची 3 रुपयास म्हणजे विक्री किंमत. इथं खरेदी किंमत कळाली, वस्तूची खरेदी 4 रुपये. आता विक्री 3 असताना लक्ष द्या, तोटाच होणार. तोटा म्हणजे काय, त्याचं एक सूत्र आहे, हे बारीक चिरीक सूत्र पाठ करा. तोटा प्रकरणात खरेदी वजा विक्री, अर्थात खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली जाते. खरेदी किंमत 4, विक्री आता ती वस्तू 3 रुपयास विकायची म्हणजे खरेदी वजा विक्री. तोटा काढण्यासाठीच एक समीकरण सूत्र, 4 वजा 3 बराबर 1 रुपये. इथं काय आहे? प्रत्यक्ष तोटा आहे. हा व्यवहारातील प्रत्यक्ष तोटा शेकडा तोटा या संकल्पनेत वर्ग करा. त्याचं सूत्र प्रत्यक्ष तोटा गुणिला 100 भागीला काय हो सर, तर खरेदी किंमत. प्रत्यक्ष तोटा 1 रुपया याला गुणिला 100 आणि भागीला वस्तूची खरेदी किंमत किती, 4 रुपये. लेकरांनो, हा भाग जातो 25 न, म्हणजे 1 गुणिला 25 अर्थात 25 एक 25% हा काय तर शेकडा तोटा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.